हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला, कमेंट करा.
बोला, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जानू भाभीजी रामपाल. प्रतीक का हाय? प्रदीप हाय हाय प्रदीप, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण तुमचं प्रदीप? हाय प्रदीप, बोला, जेवण झालं का तुमचं? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कमेंट चांगल्या करा सर्वांनी. लाईव्हला लाईक करा, डबल टच केला लाईक होते. नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. प्रदीप, जेवण झालं का बोला, कसे आहात? खूप दिवसात ना आले प्रदीप लाईव्हला. चंद्रकांत, झालं आहे जेवण. हो का? आमचं पण जेवण झालंय. झालं आहे जेवण, आमचं पण झालंय जेवण. स्वागत आहे लाईव्ह मध्ये चंद्रकांत. कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. चंद्रकांत म्हणतात हो का? हो हो. लाईक करा, सबस्क्राईब करा. लिव you जिंदगी, स्वागत आहे बाळूदादा लाईव्ह मध्ये. झालं का जेवण तुमचं बाळूदादा? बाळूदादा हाय म्हणतात. बाळूदादाच आहे ना लव यू जिंदगी. झालं का जेवण तुमचं? हो, बाळूदादाच आहे. आमचं पण जेवण झालं. चंद्रकांत म्हणतात पाऊस चालू आहे आता. आमच्याकडे पण पाऊस आहे. लव यू जिंदगी म्हणतात. हो, मीच आहे बाळूदादा ना. हा, पाऊस आहे का बाळू दादा तुमच्याकडं? चंद्रकांत म्हणतात लाईट गेली आहे. हो का? आमची आत्ताच आली. गेली होती लाईट, आत्ताच आली लाईव्ह. म्हणलं लाईव्ह जमतो की नाही काही घ्यायला. लाईट गेली होती, आत्ताच आली. बाकी अजून हो काय नाही, काय नाही, ठीक आहे, सर्व मस्त आहे. तुम्ही कसे आहात? बरे आहे ना? खूप पाऊस चालू आहे. हो, आमच्याकडं पण लाईट पण नव्हती, आत्ताच लाईट आली. पाऊस पण भरपूर होता. चंद्रकांत म्हणतात हो का? हो चंद्रकांत, ठीक आणि मस्त आहोत आम्ही. बोला, बाकीच्यांनी कमेंट करा, कुठून आहात बोला. मी बरा आहे. हो, बरं बरं, आम्ही पण बरेच आहोत. बाळूदादा म्हणतात जेवण झालं का ताई? हो, माझं झालं जेवण. झालं झालं माझं. तुमचं झालं का बाळूदादा? तुमचं झालं का जेवण? हो झालं म्हणतात. अच्छा, आमचं पण झालं. चंद्रकांत म्हणतात आज मेकअप खूप छान केला आहे. मेकअप नाही केला मी. काय प्रदक्षी प्रस नाही परदिक्स हा काय हाय I am काय नाही समजत. रणजित काय रणजित सिंग, रणजित सिंग. चंद्रकांत म्हणते तुम्ही आज शिवाजी महाराजांचे मावळे दिसतात. कसं तुम्ही आज शिवाजी महाराजांचे मावळे दिसतात. हो का? धन्यवाद धन्यवाद. बाळूदादा काय म्हणतात? 2 नंबर लाईक डन. धन्यवाद बाळूदादा आणि स्वागत आहे लाईव्हमध्ये. धन्यवाद धन्यवाद बाळूदादा. हो का चंद्रकांत, आम्ही मावळे दिसतो का? धन्यवाद धन्यवाद. राकेश दादा, मंगलताई नमस्कार नमस्कार. लाईक डन. धन्यवाद राकेश दादा आणि स्वागत आहे लाईव्हमध्ये. राकेश दादा म्हणतात मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजेत. हो राकेश दादा, आम्ही पण हसायलाच पाहिजे.
जेवण झालं का राकेश दादा? राकेश दादा, जेवण झालं का? कलपा, कलपा दादा आले. नाही, कलप्पा अण्णा, कलप्पा अण्णा कानपुरी. पाऊस पडतोय, पाऊस खूप मोठा पाऊस पडतोय, इतकं मोठा की गेल्या जन्मी सासून आठवून रडतोय. हो का? मस्त मस्त, हो द्या हो द्या, पाऊसच लागतो आपल्याला. कलप्पा अण्णा, झालं का जेवण तुमचं? स्वागत आहे लाईव्ह मध्ये बाजीराव दादा. विकी काकी, तुमचं दुकान बंद झालं का? हो विकी, दुकान बंद झालं, आता घरी आले मी. जेवण झालं का विकी? बोला. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बाळूदादा म्हणतात बाकी काय चाललंय मंगलताई? बाकी सगळं काय ठीक आहे बाळूदादा. काय हॉट डिनर? डिनर झालं आमचं डिनर. गुरुराज, डिनर झालं आमचं. स्वागत आहे लाईव्ह मध्ये गुरुराज. तुमचं झालं का जेवण? बोला, कमेंट करा, लाईक पण करा. बाळूदादा म्हणतात डिनर म्हणजे दळण का? डिनर म्हणजे दळण का? डिनर म्हणजे जेवण, जेवण, जेवण. बाळूदादा हसतात. जेवण बाळूदादा. बोला, नेटवर्क गेलं काय? नेटवर्क आहे का बाळूदादा? मराठीमध्ये सांगायचं ना मग त्याने. मराठी येत, मराठी टाईप नसेल त्यात. बाळूदादा, मोबाईल मध्ये मराठी टायपिंग नसेल, इंग्रजी असेल. मराठी टायपिंग नसेल, काहींच्या यात मराठी टायपिंगच नसतं.
बोला, कमेंट करा सर्वांनी, कसे आहात बोला. जेवण झालं का सर्वांचं? बाळूदादा म्हणतात इंग्रज मधला असेल मग मोबाईल. हा, <laughs> मराठीचं टायपिंग नसेल बाळूदादा, इंग्रजी टायपिंग असेल त्याच्यामध्ये. ज्योती हाय ज्योती, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. ज्योती, झालं का जेवण तुझं? ज्योती म्हणते झालं का जेवण? हो ज्योती, माझं झालं. तुझं झालं का? कशी आहेस? आज लाईव्हला नाही आली ज्योती तू? दुपारच्या लाईव्हला नव्हती, कुठं गेलती? नाही अजून, अजून नाही झालं का बरं? लय उशीर लावला बाई, एवढं लेट ज्योती. माझं झालं बघ जेवण. पाटील हाय पाटील, स्वागत आहे लाईव्ह मध्ये पाटील. कुठून आहात बोला, जेवण झालं का तुमचं? बाळूदादा म्हणतात बाय बाय ताई, झोपतो. बरं बाळूदादा, बाय बाय, गुड नाईट. ज्योती म्हणते मी मिस्टर आहे, मी मस्त. हा ओके ओके, मी मस्त आहे. ज्योती म्हणते तू कशी आहेस? मी पण मस्त आहे ज्योती. ज्योती म्हणते अगं आम्ही लेटच जेवतो. हो का? नल नली नलीन नील का? नील नाही, नील नील काय नी आलो आहे नियर. नलीन आहे का ते? नलीन नाव सांगा. गुरु काय? हाय बोला. गुरुराज बोला. ज्योती म्हणते दुपारी नाही आले, झोपले होते. हो का ज्योती? कल्लू, कल्लू स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कल्लू कुठून आहेत कल्लू? झालं का जेवण मॅडम? जेवणला का? हो जेवले जेवले कल्लू मी. अगं आई, अगं नगरला पाऊस पडला का? लय पडला म्हणतात बघ नगरला पाऊस. ज्योती म्हणते हाय कालू. कालू आहे बाई मी कालू. रुपाली ताई हाय रुपाली, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. रुपाली, झालं का जेवण तुझं? कशी आहे तब्येत रुपाली? कालू म्हणते ज्योती. कालू कुठून आहेस बोल कालू, जेवण झालं का? रुपाली कशी आहे तब्येत बोल. रुपाली म्हणते आमच्या इथं भरपूर पाऊस पडतोय. रुपाली, आमच्या इकडं पण लय पाऊस पडतोय बघ. कालू काय म्हणते हसू नको ज्योती. काय लाज वाटते, हसू नको. <laughs> आई तू मला का विसरते? अरे नाव येईना मला तुझं. काय नीलू? नाव सांग नाव परत. कालू म्हणतो झालं झालं ना मॅडम. हो का कालू? रुपाली म्हणते मी मस्त आहे. हो का रुपाली? मी पण मस्त आहे. कालू कुठून आहे कालू? लाईक करा सर्वांनी, डबल टच केल्यावर लाईक होते. ज्योती म्हणते तुला आहे का लाज, तू नाव का तसं? अगं आई माझं नाव स्वप्नील. आणि ते आयडीला काय नाव टाकलंय स्वप्नील? तर पुढं काय नाव टाकलंय ते आयडीला काय नाव आहे? कालू कालू हसतोय. कालू कुठून आहे? कालू कालू कुठून आहे? दीपाली म्हणते आज जेवणात काय होतं? आज चपाती अंड्याची भाजी होती ग दीपाली, तू काय खाल्लं? कालू म्हणतो माझं नाव कालूच आहे. हो का कालू? कुठून आहे कालू? पण कालू कुठून आहे बोल. कालू कुठून आहेस? गाव सांग कालू, कुठून आहे कालू? कालू म्हणते मी काय अमरचा वरून आहे. अमरी काय बोलते मला नाही कळत. काळू कुठून आहे? अमरीचा नाही समजलं मला. ज्योती तुला कळलं का काळू कुठून आहे ते? मराठीत सांग रे, इंग्लिश नाही एवढं येत काळू, मराठी सांग. मॅडम इंग्लिश तू हा कच्चा आहे रे माझं इंग्लिश. अमेरिका म्हणतोय अमेरिका. पण रुपाली म्हणते अमेरिका. मीता सामान्य प्राप्त लिची काय मान्यता प्राप्त लिची. स्वागत है मीता लाईव्ह में. खाना हुआ का आपका? मीता कलू बोलते तुमचं इंग्रजी येत नाही कालू, मला मराठीत बोल. ज्योती म्हणते बघ आता हा अमेरिकेचा आहे आणि चुकीचं लिहितं <laughs> चुकीचं लिहिलं ना अमेरिका. आणि लिहायला शिक कालू. तुमचं जेवण झालं का ताई? हो झालं माझं जेवण.
सागर, डॉक्टर मॅडम आज काय पिवळे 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 झाले. कालू म्हणतो, ज्योती तू लई हुशार आहे, माहिती आहे. सागर म्हणतात, काय विशेष असणार आहे वाटतं. काय नाही विशेष. रुपाली म्हणते, अमेरिका स्पेलिंग मिस्टेक आहे. हो का रुपाली? सागर म्हणतात, हॅपी अॅनिव्हर्सरी. ए नाही, आमचं हॅपी अॅनिव्हर्सरी नाही. तुझी आहे का? ज्योती म्हणते, जाऊ दे तुझ काय, जाऊ दे तुझं. सागर म्हणते, अॅनिव्हर्सरी आहे का? नाही बाबा. कालू म्हणतो, रुपाली सॉरी. मीता बोलती, जब आप बाजार में जाएंगी तो फल विक्रेता से लच्ची के बारे में पूछेंगी. अच्छा, मैं हमारे बाजार में जाऊंगी तो बोलूंगी. अगली बार मुझे लच्ची लेके आओ, बोलूंगी बोलूंगी. दिलीप भाऊ भुजंग, नमस्कार ताई, नमस्कार. जेवण झालं का दादा तुमचं? कसे आहात तुम्ही? सागर, हॅपी अॅनिव्हर्सरी डॉक्टर मॅडम. असू द्या की हो, thank you म्हणा. बरं बरं बाबा, thank you. ज्योती म्हणते, काय गुप तू माकड्या. किरण म्हणते, मी आता येऊ का मंगलताई? ये रे ये रे किरण, जेवण झालं का तुझं? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सागर म्हणतो, हॅपी बर्थडे आहे. ज्योती म्हणते, तू लई काय. कालू म्हणतो, काढा काय काढायला इज्जत. ज्योती म्हणते, तू ज्योती. सागर म्हणतो, हॅपी कालू हॅपी बर्थडे का सागर, हॅपी बर्थडे मॅडम का? Thank you thank you. Kalu म्हणते, माकडे. कालू शिव्या नको देऊ कालू, ग बस. तू मिस्टेक करतो इंग्लिशच्या कमेंटमध्ये आणि मग. हो ताई, झालं जेवण, दिलीप भाऊ म्हणतात. सागर म्हणतात हॅपी. किरण म्हणतो, हो आत्ताच जस्ट केलं. हो का? ज्योती म्हणते, तुझं माकडस आहेस. ज्योतिताई नमस्कार. सागर म्हणतात, काय जिमे, तुमचं काय नाव आहे जिमे? नाव सांगावं तुमचं. ज्योती म्हणते, हाय करण. किरण. ज्योती म्हणते, हाय सागर दादा. सागर म्हणतो, ज्योतिताई काय काय खाल्लं? किरण म्हणतो, वाढदिवसाच्या भगवामय शुभेच्छा मंगलताई. अरे नाही रे, माझं काय वाढदिवस नाही काय नाही. ते सागरला काय ऐकवतो त्या सागरचं. काळू म्हणतो, रुपाली गेली काय? ज्योती म्हणते, नाही केलं अजून काय सागर दादा. कालू सागर म्हणतो, काय काय खाल्लं आता ज्योतिताई? ज्योती म्हणते, तुम्ही काय खाल्लं? रुपाली म्हणते, नाही आहे आहे रुपाली.
सागर म्हणतात झुणका भाकरी वांग. रुपाली म्हणते चलू द्या तुमचं. किरण म्हणतो बरं. कालू म्हणतो हा. रुपाली जेवली का? आपली मुंबई नमस्कार ताई, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आपली मुंबई, जेवण झालं का मुंबईकर? ज्योती म्हणते छान. सागर म्हणते भरीत केलं होतं. ज्योती म्हणते हा किरण. ज्योती म्हणते हा. रुपाली म्हणते हो जेवली. सागर म्हणते या की कोल्हापूरला येते जेवायला. किरण म्हणतं एवढंस मध्ये दिलं मंगलताई ॲडव्हान्स. हा, thank you, thank you Kiran. Sagar म्हणते ज्योतिताई. कालू म्हणतो रुपाली गेली वर कमेंट. हाय ज्योतिताई. किरण म्हणते. ज्योती म्हणते अरे मी पण कोल्हापूरची आहे सागर दादा. सागर म्हणते रुपाली ताई नमस्कार. सागर काय काय खाल्लं रुपाली ताई? ज्योती रुपाली म्हणते नमस्कार सर्वांना. सागर म्हणते हो का? आपली मुंबई मी मागाशी जेवण करून आलोय. हो का? आमचं पण मागाशी जेवण झालंय. ज्योती म्हणते हो. सागर म्हणतो कोणतं गाव? रुपाली म्हणते आज मटण भाकरी. अरे वा मस्त बेत रुपाली. ज्योती म्हणते हो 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 पर. आणि तुम्ही? सागर म्हणते ज्योतिताई कोणतं गाव आहे? कालू कालू बोल काहीतरी. कोणाचं कमेंट हाईट होती? ज्योती म्हणते किरण बरं ते काय काय रे आता तुला? कालू म्हणतो काय बोलू? सागर म्हणतो सागरवाड्यात आमचं पाहुणे आहेत. चंद्रकांत म्हणते व्हिडिओ कॉल करा ना. चंद्रकांत, चंद्रकांत तुला टाइम आउट देईन. कालू सागर म्हणतो सनी कोवर हुपुरी. ज्योती म्हणते हो बरं, हो का बरं? सागर म्हणतो माहिती आहे का? ज्योती म्हणते नाही माहीत. चंद्रकांत टाइम आउट देईन काही पण बोलल्यावर. सागर म्हणते दोस्त दोस्त आहे माझा. चंद्रकांत म्हणतो काय झालं हो? मग कोणाला म्हणतं व्हिडिओ कॉल करा. लाईव्ह आहे हा लाईव्ह. लगेच ढगात लावतील तुम्हाला. काय दुस आहे का? काय आहे आपली मुंबई?